नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या swami la arpan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यासाठी त्याची अव्याहत घोडदौड चाललेली असते. त्याच्या रथाला सप्त अश्व असतात. हे अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहे. अशी लोकमनाची भावना असल्यामुळे रथसप्तमीच्या व्रताचरणात प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्याप्रमाणेच करायचे असते. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ, राजा महाराजांनी पुष्परथ, खेळ आणि स्पर्धांसाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कणीरथ, रथविद्येच्या रक्षणासाठी वैजयिक रथ, युद्धासाठी सांग्रामिक रथ असे रथांचे विविध प्रकार आहेत. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचे चिन्ह व उत्कर्षाचे प्रतीक आहे. महासप्तमीला स्थान परत्वे वेगवेगळी नावे प्राप्त झाली आहेत. बंगालमध्ये या दिवसाला भास्कर सप्तमी म्हणतात. उत्तरेत ही तिथी जयंती सप्तमी व अचला या नावाने प्रसिद्ध आहे. हा मन्वंतरांचा पहिला दिवस असून या दिवशी सूर्यनारायणाची स्वारी सात अश्व जुंपलेल्या रथातून आकाशमार्गे फिरावयास निघते. या समजुतीने दक्षिणेत रथसप्तमी म्हणतात. शब्द कल्पद्रुमकारांनी माघ मासास सामरी मास हे नाव दिले असून या तिथीला माकरी सप्तमी म्हटले जाते. तसेच सूर्यसप्तमी, भानुसप्तमी या नावानेही ही सप्तमी ओळखली जाते. त्या त्या प्रांतानुसार पूजेमध्ये बदल होत गेले आहे. चला जाणून घेऊया रथसप्तमीची कथा. कांबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला म्हातारपणी एक मुलगा झाला.
तो जन्मताच रोगी होता. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले. तेव्हा त्याने सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आणि सूर्याची पूजा केली नाही, म्हणून त्याची अशी अवस्था झाली आहे. याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकून तसेच केले. त्यामुळे मुलगा निरोगी व सुखी झाला. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण व उत्सव हा चांगल्या भावनेने, विचाराने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे शास्त्रीय दृष्टिकोनही असतो. पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरांना असा भावनिक आधार आहे, तसा नैसर्गिक दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबाही आहे. म्हणून तर आज 21व्या शतकामध्येही आपण परंपरा मनापासून जपतो आहोत. वर्षभर सूर्यापासूनचे व्रत करून अखेरीस रथाचे दान केले असता महासप्तमी मस्तकावर बोरीची व रुईची प्रत्येकी 7 पाने धारण करून उपासना केली असता माघ सप्तमी मस्तकावर दीप धारण करून उपासना केली असता अचला सप्तमी इत्यादी प्रकारे व्रतभेद सांगितला जातो. या दिवशीचे स्नान हेच विख्यात माघ स्नान असे काहीचे मत आहे. सर्व रोगातून व पाशातून मुक्तता आणि सौभाग्य, पुत्र, धन इत्यादीची प्राप्ती हे या व्रतांचे फळ सांगितले जाते. अंगणातच शिजवलेली दुधाची खीर महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्ठीला एक भुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्य प्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. हळदी कुंकू व वाण देणे असा कार्यक्रमही असतो. दक्षिणेत या दिवशी अन्याध्याय असतो. रात्री गायन, वादन, दीपोत्सव असे कार्यक्रम असतात. आपल्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावर एक पाट ठेवतात. त्या पाटावर चंदनाने 7 घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्य प्रतिमा काढतात. नंतर ध्येय सदा सवितुमंडल मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करून पूजा करतात. गोवल्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून तिचा नैवेद्य दाखवतात.
सप्तधान्ये, 7 रुईची पाने व 7 बोरे सूर्याला वाहतात, अष्टांग अर्घ्य देतात, ब्राह्मणाला भोजन घालतात. तसेच रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथामध्ये विराजमान असतात, म्हणून या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा केली जाते. दारात या दिवशी सूर्याच्या रथाची रांगोळी काढून पूजा केली जाते. आपल्याला आरोग्य सूर्यदेवताकडून मिळते, म्हणून रथसप्तमीला सूर्याची पूजा विशेष लाभ देते. रथसप्तमीच्या दिवशी आदित्य राणूबाई यांची सुद्धा पूजा केली जाते, म्हणजे सूर्यनारायण आणि त्यांच्या पत्नीची पूजा विधिवत केली जाते. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी ज्या 2-3 गोष्टी तुम्हाला करायच्या आहे त्यामध्ये सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू व लाल फूल अक्षदा टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचे आहे. हे रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी करावे. त्यानंतर सूर्यनारायणाची रथासह पूजा करायची आहे, म्हणजेच त्यांच्या रथाचे चित्र रांगोळीमध्ये काढायचे आहे आणि सूर्यनारायणाचे चित्र काढायचे आहे. त्याची पूजा विधिवत करायची. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्यनारायणाला दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजेच एका मातीच्या कलशामध्ये दूध उतू घालायचं आहे. अशा अनेक गोष्टी रथसप्तमीला करतात, पण याचबरोबर तुम्ही दान धर्मसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे रथसप्तमी व सूर्य उपासना करून आपल्याला सूर्यदेवतांकडून चांगले आरोग्य व आशीर्वाद मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.